हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
भुसावळात आज अनेक विद्यार्थ्यांचे प्राण वाचले. बस ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या सतर्कतेमुळे सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असल्याची घटना आज सकाळीच उघडकीस आली. यावल डेपोतून महामंडळाची बस सेंट अलायसेस शाळेसह आदी शाळेचे विद्यार्थी शाळेत सोडविण्यासाठी नेहमीप्रमाणे आली असताना बसमधून विद्यार्थी खाली उतरल्यानंतर माघारी परतत असताना अचानक बसमधून येत असलेल्या आवाजाची दखल घेत बस थांबवत ड्रायव्हर आणि कंडक्टर यांनी बस तपासली असता बसच्या मागील बाजूची बेरिंग फुटली असल्याचे लक्षात आले. जर हा प्रकार वेळीच लक्षात आला नसता तर बसच्या मागील बाजूचे दोन्हीही चाक बाहेर येऊन मोठा अपघात झाला असता. सुदैवाने हा प्रकार वेळीच लक्षात आल्याने ही मोठी जीवितहानी मात्र टळली आहे. त्यामुळे आगारातूनच बस व्यवस्थितरित्या तपासून प्रवासासाठी पाठविण्यात आल्या पाहिजे, अन्यथा जीवावर बेतणाऱ्या दुर्घटना घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नसल्याने महामंडळाने या घटनेची गांभीर्याने दखल घेण्याची मागणी प्रवासी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
नेमकं काय प्रकार घडला होता? कुठून निघाली ही गाडी? गाडी कुठली आहे?
यावल डेपोची गाडी आहे.
बरं, काय विद्यार्थ्याची स्पेशल गाडी काय?
अं, नाही, आम्ही सकाळी म्हणजे विद्यार्थ्यांना घेऊन जातो इथं आणि शाळेत सोडतो. इंग्लिश मिडियमच्या ह्या.
अच्छा, कुठ? बरं, नेमकं काय प्रकार घडला होता?
म्हणजे नेताना आम्ही त्यांना शाळेत सोडलो आणि इंग्लिशमध्ये सेंट लॉरेन्स कॉलेज.
कोणत्या शाळेत? ओके, मग काय झालं?
आणि येताना ते जरा आवाज आला आम्हाला, तर आम्ही गाडी चेक केली, पण त्यावेळेस काही आम्हाला समजलं नाही एवढं की ते टायरचं काय एक्सेल तुटलंय का काय.
हं.
आम्ही भुसावळ डेपोला पोहोचलो आणि तिथून गाडी काढली, मार्गस्थ केली, तर मध्येच परत आवाज आला, तेव्हा तर आम्हाला कळालं की ते गाडीचं चाक एक टायर निघून गेलेलं आहे, एक्सेल तुटला आहे असं.
अच्छा, एक्सेल तुटत. ओके, ठीक. नेमकं किती विद्यार्थी होते आपल्या शाळेमध्ये गाडीमध्ये?
सीट बाय सीट प्रवास होते, सीट बाय सीट आहे.
आता किती होते साधारण?
अं, तरी पंचवीस सव्वीस होते.
ही अ, रोज गाडी फक्त विद्यार्थ्यांना सोडते का?
हां, विद्यार्थ्यांना.
म्हणजे आज जर तुम्ही ते लक्षात आलं नसतं तर फार विद्यार्थ्यांना मोठा धोका झाला असता.
हां, मोठा जीवितहानी पण होऊ शकते.
बरं, जबाबदार कोणाला ठराल?
जबाबदार आता जे ज्यांनी गाडी दिली त्यांनी गाडी चेकिंग करून द्यायला पाहिजे तो डेपोवाले वगैरे.
अ, डेपोची गाडी, तुम्ही ड्रायव्हर होते, नेमकं काय प्रकार घडलाय?
हे यावल.
ते बेरिंग थोडंसं ऑइल गेलं होतं.
बेरिंग. बरं, हे काय गाडी फक्त विद्यार्थ्यांना सोडते सकाळी शाळेत?
नाही, इकडून प्रवासी होऊन जाते ना, येताना प्रवासी.
नाही, तिकडनं यावलकडनं.
त्या बेरिंग फुटल्यामुळे ते चाक थोडं बाहेर आलं होतं.
बरं, अ, गाडी कोणत्या डेपोची होती?
यावल डेपो.
बरं, बेरिंगची काही तक्रारी आहेत का?
बेरिंगच्या अगोदर आहेत तक्रारी.
बरं.
ते चेंज केले, रिप्लेस केलेले आहे त्याला.
बरं, मग हे समजा काय घा- धोका होऊ शकला असता?
दुसऱ्या कंपनीचे असल्यामुळे. धोका म्हणजे जर जास्त रनिंगमध्ये असती तर टायर बाहेर निघाले असते.
दोघं.
हां.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.